सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. अत्यंत महत्त्वाची आजची अपडेट आहे. अशी अपडेट आहे की पहिल्यांदा आपणच देतोय तुमच्यासमोर. सो पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेली मुंबई पोलीस भरती म्हणजेच मुंबई पोलीस भरतीची जी लेखी सॉरी फिजिकल जे आहे ती दिनांक अठरा जुलैपासून फिक्स झालेली आहे. तुम्हाला आता विश्वास बसणार नाही तर ऑफिशियल इन्फॉर्मेशन परिपत्रक जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. त्याच पद्धतीनं ही जी परिपत्रक आहे ते अकरा तारखेला अनाऊन्समेंट झालेली होती आणि अकरा तारखेला अनाऊन्समेंट झाल्यानंतर ते परिपत्रक काल संध्याकाळी लेट बारा वाजता बाहेर पडलेलं आहे. संध्याकाळी बारा वाजता ते बाहेर पडलेलं होतं, सगळेजण झोपेत होते आणि आज सकाळी माझा व्हिडिओ बघून तुमची झोप उडणार आहे. काल सकाळी मी जवळजवळ दहा वाजता एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता की मुंबई पोलीस भरतीबद्दल काय होणार आहे. त्याच्यानंतर परवा दिवशी मी सरळ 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 सांगितलं होतं की भरती बंदोबस्तासाठी तो ऑफिशियल स्टाफ असतो, त्याची निवड चालू झालेली आहे, त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. मुंबई पोलीस एक पाऊल पुढं असलेलं दिसून येतो, त्यावेळी मी बोललेलं होतं. सो त्याच पद्धतीनं काल रात्री एक परिपत्रक व्हायरल झालं. काही लोक अजून झोपेत असतील कदाचित. मी सकाळी सहाला हा व्हिडिओ बनवतोय आणि तुमच्यापर्यंत लगेचच पोस्ट करतोय. सो अशाच महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी आणि त्यातल्या त्यात मुंबई पोलीस म्हणजे एकच नाव आहे, master Vishal sir. Authentic channel आहे, तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन आतापर्यंत दिलेली ॲज it is झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. सो प्रत्येकानं ते टेले टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला भेटत राहील. त्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोन नंबर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे ती तुम्ही तिथं जाऊन जॉईन करा आणि ते परिपत्रक डाउनलोड करा आणि चेक करा. सो अशा पद्धतीनं रात्री बारा वाजता हे ऑफिशियल इन्फॉर्मेशन बाहेर पडलेली आहे आणि आज मी सकाळी तुमच्यापर्यंत ती पोच करत आहे. पहिला आपण जे काही परिपत्रक आहे त्याचं मिनिंग घेऊ, त्या मिनिंगमध्ये काय आहे ते पण सांगणार आहे आणि नंतर शेवटी त्याचं विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्या. सो परिपत्रक पहिला आपण वाचणार आहोत. महाराष्ट्र शासन पोलीस विभाग कक्ष नऊ कनिष्ठ आस्थापना भरती कामकाज न नवीन प्रशासकीय इमारत दुसरा मजला पोलीस आयुक्त कार्यालय D N A D N road Brihanmumbai. Okay, दिनांक अकरा सात दोन हजार चोवीसची ही डेट आहे आणि यामध्ये प्रति पोलीस उपायुक्त बिनतारी संदेश विभाग मुंबई यांच्यासाठी आहे. विषय काय बघा या परिपत्रकाचा, पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी आयोजनाच्या समन्वय ठेवण्यासाठी बिनतारी संदेश संच कार्यान्वित ठेवण्या कार्यान्वित करण्याबाबत असा विषय आहे. म्हणजे बिनतारी संदेशचा संच जो आहे त्याच्यासाठी हे पोलीस उपायुक्त बिनतारी संदेश विभाग मुंबई यांना हे परिपत्रक दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, आता पूर्ण लाईन आणि पूर्ण शब्द तुम्हाला एक्सप्लेनेशन करणार आहे.
मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस म्हणजे जी आता आपण चालू आहे तीच भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसपासून बघा अठरा सात दोन हजार चोवीस म्हणजे येणारे अठरा म्हणजे अठरा जुलैपासून अठरा जुलै दोन हजार चोवीसपासून लोहा लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या मैदानावर सुरू करण्यात येत आहे. महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. परत सांगतोय, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसपासून लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व आणि मुंबई विद्यापीठ मरीन लाईन्स या मैदानावर सुरू करण्यात येत आहे. अगोदर तीन ग्राउंड होते, पण आता ह्या परिपत्रकमध्ये दोनच ग्राउंड आहेत. ह्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की बाबा दोनच व्हिडिओ दोनच ग्राउंड का घेतले. ओके, सदरची पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता प्रतिदिन आठ हजार उमेदवार उपस्थित राहणार आहेत. सदर जी दोन हजार बावीसची पोलीस भरती आता घेणार आहेत अठरा तारखेपासून, त्या दोन ग्राउंडवरती प्रत्येक दिवशी आठ हजार उमेदवार आठ हजार उमेदवार बाहेर काढणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे दहा दिवसात ऐंशी हजार उमेदवार, दहा दिवसात ऐंशी हजार उमेदवार. आता हे कसं घेणार, काय घेणार, हे सगळे एक्सप्लेनेशन पुढच्या व्हिडिओमध्ये असेल, पण आता फक्त आपण परिपत्रक बघणार आहोत. ह्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितले की आठ हजार उमेदवार आम्ही दर दिवशी प्रतिदिन पार पाडणार आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. पोलीस बंदोबस्ताबद्दल जे काही मी काल परवा व्हिडिओ बनवलेला होता की पोलीस बंदोबस्त चालू केलेला आहे, जे काही ऑफिशियल स्टाफ असतो बंदोबस्तासाठी त्यांची निवड चालू झालेली आहे, मी तुम्हाला परवा सांगितलं होतं, ते खरं ठरलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तसेच पोलीस भरती मैदानी चाचणीच्या आयोजनाचा समन्वय साधण्यासाठी दोन्ही मैदाने आणि पोलीस भरती संगणक कक्ष नायगाव मुंबई येथे बिनतारी संदेश संच दिनांक सतरा सात दोन हजार चोवीसपासून कार्यान्वित करण्यात यावे ही विनंती. म्हणजे अठरा फिक्स केली आणि आदल्या दिवशी हा बिनतारी संदेश संच जो असतो तो त्यांना तिथं सुरू करायला सांगितलेला आहे. कार्यान्वित म्हणजे त्याचं कामकाज तिथं सुरुवात करायला सांगितलेलं आहे बिनतारी संचाचा. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय दोन, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय. आता हे जे परिपत्रक आहे, परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये सरळ सरळ कळालं असेल की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही सगळ्या गोष्टी चालू झालेल्या होत्या, सगळ्या म्हणजे टोटली वेगळा होता. कोण म्हणत होतो ऑगस्ट, त्याच्या आधी कोण म्हणत होतो दोन जुलैला हॉल तिकीट येणार, कोण म्हणत होतं सात जुलैला त्याची हे चालवणार, फिजिकल चालवणार. दहा तारखेला, दिनांक दहा तारखेला मी सांगितलं होतं की पंधरा जुलैपर्यंत तुमचं फिजिकल होणार नाही. नंतर मी अकरा तारखेला मी सांगितलं होतं दुपारी की हे जो ऑफिशियल स्टाफ आहे भरती बंदोबस्त करता त्यांची निवड चालू झालेली आहे. ती निवड दोन दिवसामध्ये होईल हे पण मी सांगितलं होतं. पंधरा तारखेपर्यंत होऊ शकणार नाही हे पण मी सांगितलेलं होतं. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक स्क्रीनशॉट पाठवला आहे माझ्या एका विद्यार्थ्याला, मी वीस तारखेच्या दरम्यान चालू होईल म्हणून सांगितलं होतं. अशा पद्धतीनं ते चालू झालं आहे अठरा जुलैला. त्याच पद्धतीनं एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्या मुंबई पोलीस भरतीच्या जे काही फिजिकल आहे त्याच्याबद्दल मी दिनांक सहा जुलैला आर टी आय टाकलेला होता. सहा जुलैला त्याचं उत्तर मला ह्या दोन दिवसात येणार होतं, पण त्याच्या आधीच हे परिपत्रक बाहेर पडलं, त्यामुळं ती इन्फॉर्मेशन तिथं स्टॉप झाली. कदाचित त्याचं माझं उत-, त्याचं जे उत्तर आहे ते मला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येऊन जाणार. आता ते उत्तर काय येणार हे परिपत्रकाचं उत्तर त्याच्यामध्ये मला येऊन जाणार. सो एक पाऊल पुढे मी पण असतो, लक्षात घ्या. म्हणून ह्या जे इन्फॉर्मेशन असतात त्या ऑथेंटिक असतात, ऑथेंटिक असतात ह्या गोष्टीसाठी. अकरा दिवस मी तिथं जाऊन सगळ्या गोष्टी विचारत होतो, मॅडम पण तिथं आहेतच. त्याच पद्धतीनं सहा जुलैला मी आर टी आय टाकलेला होता आणि एक आर टी आयचं एक स्टेप फ-, पुढं जाऊन संबंधित जे भरती कक्ष आहे तिथंपर्यंत ते गेलेलं होतं. ते मला आज उद्या आलं की मी तुम्हाला ते प्रूफ दाखवेन की बाबा मी तुमच्या एक पाऊल पुढं होतो, म्हणून मी छातीठोकपणे सांगतोय, कारण की मी धडपडतोय, मी माहिती घेतोय, आपल्यामध्ये तेवढी स्किल आहे, तेवढा एक्सपिरियन्स आहे, सोबत मॅडम मुंबई पोलीसला कार्यरत आहे, त्यामुळे काही विषय नाही आहे. त्यामुळे जे काही पोलीस भरती होणार होती किंवा पोलीस भरतीबद्दल आता ज्या काही चर्चा चालू होत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याला फुल स्टॉप काल संध्याकाळी बारा वाजता झालेला आहे. तुमचं फायनली ग्राउंड अठरा तारखेला चालू झाल्यामुळं जे काही बाकीच्या गोष्टी होत्या कधी चालू होणार कधी चालू होणार त्या गोष्टीला मात्र इथं फुल स्टॉप लागलेला आहे, याची नोंद घ्या. खूप जणांनी सांगितलं ऑगस्टला आहे, खूप जणांनी सांगितलं विधानसभेच्या इलेक्शनानंतर आहे. ओके, सो त्या दोन लोकांना यातून चपराक बसलेला आहे. त्या लोक त्या दोन कंटेंटसोबत जे लोक जात होती विद्यार्थी उमेदवार, त्यांना खूप मोठा फटका शंभर टक्के या भरतीमध्ये बसणार आहे. तुम्हाला आज तारीख तेरा आहे, फक्त चार दिवस बोटावर मोजण्यावर चार दिवस राहिलेत फिजिकल चालू व्हायला, चारच दिवस. ओके, समजलं. सो खूप महत्त्वाचं होतं. काल सकाळच्या व्हिडिओमध्ये मी बोलत होतो की कुणी आळसपणा करू नका, जुलै महिन्यामध्ये तुमची जी पोलीस भरती आहे ती जुलै महिन्यामध्ये चालू होणार आहे. त्यातल्या त्या डी आय वगैरे होते त्यांना विचारलं, त्यांनी पंधरा जुलैपासून सुरू होणार म्हणून मला आधीच सांगितलं होतं, पण काही तांत्रिक कारणामुळं पावसाच्या गोष्टीमुळं जे काही फिजिकल होतं ते तीन दिवस पुढे गेलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता, पूर्ण महाराष्ट्राचं ह्या गोष्टीकडे लक्ष लागलेलं होतं की सी पी मुंबईची पोलीस भरती कधी चालू होणार, कधी चालू होणार आणि कधी चालू होणार. तर अशा लोकांसाठी अजून पण सांगतोय, दिनांक अठरा जुलैपासून ही जी पोलीस भरती आहे ही सुरू होणार आहे, याची नोंद घ्या सर्वांनी. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आज मी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा फर्स्ट टाईम तुमच्यापर्यंत पोच करत आहे. समजलं? सो अजूनसुद्धा जे झोपलेले असतील त्यांनी उठा, दोन टाईम ग्राउंड करा. आता इथून चालू झालं की कमीत कमी एक महिना ते दीड महिना हे ग्राउंड चालेल. आठ हजार दिवसाला, दहा दिवसाला ऐंशी हजार, तर किती अर्ज आलेत, काय आलेत ह्याच्यावरती सुद्धा पोलखोल मी या दोन दोन दिवसामध्ये ह्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे की घटक वाईज किती अर्ज आलेत, टोटल किती अर्ज आलेत, त्याची पण तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मी ऑफिशियल देणार आहे विथ प्रूफ. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की पोलीस भरतीबद्दल खूप जणांनी आपापले मत व्यक्त केले. विद्यार्थी आळशी जर झाले असतील तर त्यांना मार्क शंभर टक्के कमी पडतील, पण जे माझ्यासोबत जोडलेले होते गेले पन्नास दिवसामध्ये मी जे शेड्यूल टांगत होतो त्या शेड्यूलसोबत जे माझ्यासोबत आले त्यांना मात्र या गोष्टीचा शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के फायदा होणार आहे. सो मुंबई पोलीस भरतीबद्दल जी काही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असते ती इन्फॉर्मेशन तुम्हाला वारंवार आणि वेळच्या वेळी स्टेप बाय स्टेप पोच करत असतो. तो एकमेव चॅनल म्हणजे आपला चॅनल. मी चॅनलचं काही प्रमोशन करत नाही आहे, पण आपल्या पंधरा हजार सबस्क्रायबर ह्याच गोष्टीमुळं पूर्ण झालेल्या आहेत, म्हणून ह्या गोष्टी सांगतोय की कुठेतरी काहीतरी आहे, लक्षात घ्या. समजलं? सो दोन टाईम ग्राउंड, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता वेगवेगळ्या गोष्टी आहेत की पहिला घटक कोणता होणार आहे, हॉल तिकीट कधी येणार आहे, ह्यानंतरचा व्हिडिओ असणार आहे की हॉल तिकीट तुमचे कधी येणार आहेत, हा एक व्हिडिओ असणार आहे. समजलं? तिसरा व्हिडिओ अशा पद्धतीने असणार की दोनच ग्राउंड का, आणि ह्या दोन ग्राउंडपैकी काय शक्यता आहे की मुलांचं कुठं होणार, मुलींचं कुठं होणार, दोघांचं एकत्र चालू होईल की कसं कसं होणार, की फक्त मुलं पहिला संपवणार की मुलं का काय होणार, हे सगळी इन्फॉर्मेशन जे आहे ते इन्फॉर्मेशन थोड्याच वेळात आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. मुंबईचा तर विषयच नाही आपल्याबद्दल, बाकी सगळ्यांचाच विषय टोटली तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोच करण्याचं काम आपण करतोय. त्यामुळं इतर कोणावरती विश्वास न ठेवता स्वतःच्या प्रॅक्टिसवरती विश्वास ठेवा, स्वतःच्या स्टडीवरती विश्वास ठेवा आणि मी सांगेल त्या पद्धतीने कधी पण भरती येऊ दे, उद्या जर उतरवलं सकाळी तरीसुद्धा मी आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न करणार, उद्या संध्याकाळी जर उतरवलं मला तर कमीत कमी बेचाळीस चव्वेचाळीस प्लस करण्याचा मी प्रयत्न करणार. हा विषय पहिल्यापासून मी सांगत आलेलो आहे आणि आता अचानकच भरती पडले. आता तुम्हाला पण कळणार पण नाही मुंबईची भरती कधी संपली, कधी संपली हे कळणार पण नाही. सप्टेंबरमध्ये त्यांनी लेखीसुद्धा घेणार, हा शब्द आहे आपला, सप्टेंबरमध्ये सुद्धा लेखी घेणार ते. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत सकाळ सकाळी पोच केलेली आहे, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. हे परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लगेच टाकत आहे. चॅनलवर जे नवीन असेल त्यांना सूचना आहे, हे परिपत्रक पाहिजे असेल तर पहिला स्टेप वन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. स्टेप टू आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, ती लिंक आता जॉईन करा आणि जॉईन केल्यानंतर आत परिपत्रक आहे ते परिपत्रक डाउनलोड करा. सो शेवटी सर्वांना मुंबईच्या बहुचर्चित मुंबईला ज्यांचं लक्ष होतं त्या सर्वांना मुला मुलींना आपल्या चॅनलकडून फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि इथून पुढे जे काही अपडेट येतील ते सगळेच्या सगळे तुमच्यापर्यंत लगेच विश्लेषण घेऊन मी येणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. धन्यवाद.